नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS SANGAMNER YouTube चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती म्हणजे मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी अल्टो LXI model 2014. गाडी पाहू शकताय मित्रांनो, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे मित्रांनो. गाडी व्हाईट कलरमध्ये मित्रांनो, पाहू शकताय गाडीची कंडिशन, फुल कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. तर पाहू शकताय तुम्ही, बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचा जो नंबर आहे MH 14 EP 0474 नंबरची गाडी मित्रांनो. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये. दुसरी साईड पण तुम्हाला दाखवतो. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. पाहू शकताय, पूर्ण अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो. घेऊन गाडीला तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही मित्रांनो या गाडीमध्ये. प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो. इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो गाडीचे. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीचं जे कुशन आहे एकदम टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनलाही पण तुम्हाला खर्च करायचा नाही मित्रांनो. पाहू शकताय तुम्ही मित्रांनो, 2014चं मॉडेल असल्यामुळं गाडी प्युअर पेट्रोलमध्ये. तर या गाडीची जी ऑफर लावलेली आपण तर ती 2,35,000 रुपये निगोशिएबल आहे, त्यात कमी जास्त प्रमाणात होणार आहे. गाडीवर जे लोन अवेलेबल होणार आहे तर ते 1,70,000 ते 1,80,000पर्यंत आपण या गाडीवर लोन करून देणार आहे ऑल महाराष्ट्र कमीत कमी व्याजदरामध्ये. नेक्स्ट MH 12 HN 180 नंबरची गाडी मित्रांनो. मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल आहे, 2012चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे मित्रांनो. ही जी गाडी आहे तर ही डिझेलमध्ये ZDI top end गाडी आहे, टॉप मॉडेलमध्ये येते, व्हाईट कलरमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. ZDI model आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो. डिझेल इंजिनमध्ये गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही मित्रांनो. पाहू शकताय गाडीचे इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी आहे त्या फॅसिलिटीमध्ये गाडीला AC, power steering, power window, music system, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीमध्ये या गाडीला 2 एअरबॅग पण दिलेलं आहे. गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकता, एकदम चकाचक असं कुशन आहे गाडीचं. 89,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय.
कुठेही गाडीला कुशन वगैरे फाटलेलं नाही आहे. घेऊन कुशाला एक रुपये खर्चही करायचा नाही मित्रांनो. 2012चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी ऑफर लावलेली मित्रांनो आपण, तर ती ऑफर 3,90,000 रुपये. डिझेल इंजिनमध्ये गाडी मित्रांनो, त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात होणार आहे. गाडीवर जे लोन होणार आहे, तर ते 3 लाखापर्यंत आपण लोन पण या गाडीवर ऑल महाराष्ट्र करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. KALAVATI MOTORS SANGAMNER या नावाने चॅनल आहे मित्रांनो आपला, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात लवकरात लवकर मी पोहोचू शकतो यूट्यूबद्वारे. धन्यवाद. जय श्रीराम.